राजकारणामध्ये अफवा उठणं ही काही नवी बाब नाही. मात्र काही अफवा अशा असतात ज्या ऐकून सगळ्यांच्याच भुवया उंचावतात. अशीच एक अफवा सकाळपासनं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फिरत होती, पण शेवटी कुठल्याही अफवेचं जे होतं ते तिचंही झालं. कुठली होती ही अफवा, पहा या स्पेशल रिपोर्टमधून. शरद पवारांची राष्ट्रवादी ही काँग्रेस पक्षात विलीन होणार? घड्याळ गमावल्यानंतर मनगट हातात विलीन होणार? ज्याला राजकारणातलं सगळं कळतं किंवा ज्याला थोडंफार कळतं असे दोन्ही वर्ग या प्रश्नांमुळे नक्कीच बुचकळ्यात पडले असतील. असं होऊच कसं शकतं असं भलं मोठं प्रश्नचिन्ह त्यांच्या डोळ्यासमोर उभं राहिलं असेल. मात्र थोडं थांबा, तुर्तास तरी असं काही होण्याची सुतराम शक्यता नाही. मात्र कोणीतरी पुडी सोडली आणि शरद पवारांची राष्ट्रवादी ही काँग्रेस पक्षात विलीन होणार असल्याची अफवा वाऱ्यासारखी पसरली. बरं, पुण्यात शरद पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीच्या महत्त्वाच्या नेत्यांची बैठक सुरू होती. त्यामुळे अफवा पसरवणाऱ्यांनी या बैठकीकडे बोट दाखवत आणखी हवा भरली. अखेर बैठक संपल्यानंतर शरद पवारांच्या महत्त्वाच्या शिलेदारांनी भूमिका स्पष्ट करत अफवेला श्रद्धांजली वाहिली.
काँग्रेसच्या बाबतीतली जी माहिती सोशल मीडिया आणि विविध मीडियाच्या चॅनलवर जी येत आहे ती चॅनलवर आल्यानंतरच आम्हाला कळाली. त्या बाबतीतली कुठलीही चर्चा आमच्या या बैठकीमध्ये झालेली नाही, त्यामुळे त्याच्यात काही तथ्य नाही एवढंच या ठिकाणी मी सांगेल.
सुप्रिया सुळेंना जेव्हा काँग्रेसमध्ये विलीन होण्याबाबत प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी का, कुणी, कुठे, कधी असा पाढा वाचायला सुरुवात केली.
कुठल्या पक्षाबद्दल चाललंय?
आपला जो गट आहे तो काँग्रेसमध्ये विलीन होणार आहे अशा बातम्या सकाळपासून सुरू झालेल्या आहेत. मंगलदास बांदल हे तुमचे पदाधिकारी, त्यांनी या ठिकाणी हे, हे बोललेत आता की अशी चर्चा सुरू आहे.
मंगलदास बांदल काय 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 मंगलदास बांदल इथे आले होते कुणाला भेटायला? पवार साहेबांना भेटायला मंगलदास बांदल आले होते. तर
त्यांनी सांगितलं की अशी चर्चा सुरू आहे, मात्र त्याचा दुजोरा जे आहे फायनल ते आमचे राष्ट्रीय नेते देतील.
मंगलदास बांदलांवर पक्षामध्ये कशाची जबाबदारी आहे?
खासदार अमोल कोल्हेंनी देखील त्यांच्या भारदस्त आवाजात अफवेचं खंडन करताना शरद पवारांच्या नेतृत्व कौशल्याची गाथा वाचायला सुरुवात केली.
या बातम्यांमध्ये कोणतंही तथ्य नाही. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली गेली पंचवीस वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्रानं स्वीकारलेला आहे. वर्षानुवर्ष आदरणीय पवार साहेबांचं नेतृत्व मान्य करून जनतेनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भरभरून मतदान केलेलं आहे. सत्तेची जी चावी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातात दिली, त्यामुळे अशी कोणतीही चर्चा झालेली नाही.
अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला विलीन होण्यासाठी एक ऑप्शन दिलाय.
राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज काम करतो आहे. अनेक काँग्रेसचे आमदार सुद्धा या वाटेवर आहेत आणि इतका मोठा स्कोप असताना परत जिथे अशोकराव चव्हाणांसारखे नेते सोडून गेले त्याच बुडत्या काँग्रेसमध्ये ह्या लोकांना पाठवणं मला असं वाटतं हे हास्यास्पद ठरेल. जितेंद्र आव्हाड सारख्या लोकांमुळं तिकडची लोकं कंटाळलेली आहेत, त्यांना त्यांचं राजकीय भविष्य दिसत नाही. त्यामुळे विलिनीकरणाचा जर उत्तम पर्याय असेल, करायचाच असेल विलीन, तर आदरणीय अजितदादाच्या नेतृत्वात सर्वांनी एकत्र यावं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करावा.
विषय आहे राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा. मात्र नितेश राणेंनी प्रतिक्रिया देताना गाडी वळवली ती उद्धव ठाकरेंकडे.
नाकारणं हे त्यांचा आता, कारण की अजूनपर्यंत निश्चित किंवा शिक्कामोर्तब झालेलं नाही आहे. मी कदाचित ऐकलंय की येणाऱ्या दिवसामध्ये यासाठी उद्धव ठाकरेजी दहा जनपदकडे जातील, तिथे बसून सगळं शिक्कामोर्तब होईल असं आम्ही ऐकलेलं आहे. आगे आगे देखो होता है क्या.
शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलीन होण्याची अफवा वारल्यानंतर काही प्रश्नांनी जन्म घेतला की ही बातमी कुणी आणि का पेरली असेल?
पक्षनाम आणि पक्षचिन्हासाठी पवार काका पुतण्यातली लढाई पुतण्यानं म्हणजे अजित पवारांनी जिंकली. त्यामुळे पक्षाच्या ज्या पदाधिकाऱ्यांचं आणि कार्यकर्त्यांचं तळ्यात मळ्यात सुरू आहे त्यांना अस्वस्थ करण्याचा हा प्रयत्न होता का, अशी शंकेची पाल राजकीय विश्लेषकांच्या मनात चुकचुकते. बरं, अफवा पेरणाऱ्याने मुहूर्त साधला तो राज्यसभा निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर करण्याच्या दिवसाचाच.
मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे आणि आज पाचव्या दिवशी त्यांची तब्येत खालावल्याची दृश्य समोर आली आहे. त्यांच्या नाकातून रक्त येत असल्याचे दृश्य पाहून काही ठिकाणी उद्रेक होण्याची शक्यता वर्तविण्यात येत होती. दरम्यान शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलीन होणार अशा पद्धतीची अफवा सुरू झाली. किंबहुना या प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठी ही अफवा पसरवण्यात आली का, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे.
राजकीय वर्तुळातून अशा अफवांचे पतंग नेहमीच उडवले जातात. मात्र ज्या पतंगाचा मांजा लॉजिकल नसतो तो पतंग जास्त काळ आकाशात दिसत नाही. या अफवेचं देखील तेच झालं. तुषार झरेकर, ओम देशमुखसह आशिष काटकर, pudhari news.